शेतकरी मित्रांनो नमस्कार. प्लॉट दिसतोय हा, ह्या प्लॉटचे आतापर्यंत बरेच व्हिडिओ आपण बघितलेत. आज ह्या प्लॉटचं वय किती आहे? सव्वीस दिवस आज प्लॉटचं वय झालंय. म्हणजे चौदा तारखेला आपण ह्या रोपांची लागवड केल्या. सुरुवातीच्या लागवडीपासून सगळ्या तुम्हाला जर्नी आतापर्यंतची ह्या प्लॉटची मी दाखवल्या, जमिनीच्या तयारीपासून. गन्ना मास्टर किटचा वापर का करायचा आहे, तर इथं बघा, इथं तुम्हाला दिसेल फक्त सव्वीस दिवसाचं रोप आहे. सव्वीस दिवसाच्या रोपाला एक दोन तीन चार फुटवे आहेत. आणि हे एकाच ठिकाणी नाही, एकाच ठिकाणी नाही तर प्रत्येक ठिकाणी आहे. बघा चेक करा, चला एक दोन तीन चार, जवळ दाखवा अमर अजून, एक दोन तीन, ह्याला तीन आहेत. चला इथं एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. काय पाहिजे अजून? सव्वीस दिवसात येईल का नाही चाळीस दिवसात प्लॉटचा जेटा मोडायला? यायलाच पाहिजे. हे गन्ना मास्टर तंत्रज्ञान आहे आणि हे गन्ना मास्टर किटचे फायदे आहेत. अजून ह्याला मास्टर बोन.